तीन, दोन, तीन.
Fruit custard, fruit custard.
तांदूळ पिवळट, हिरवं तांदूळ पिवळट.
सांगतील बघा या. आता मित्रांनो खेळतो आम्ही नवीन गेम, कपल गेम आहे आणि या गेमचं नाव आहे आडो फुगा डोक्याने.
फक्त तीन चान्स हा.
जर राग असेल तर डोका आपटू शकता, असं काय नाही. ठीक आहे, ट्रायल नाही, ट्रायल नाही, डायरेक्ट स्टार्ट.
पुढच्या वेळेस आजी मला अशी.
स्टार्ट ना.
Start start.
एक, दोन, तीन.
ए मिस मिस, एक चान्स गेला.
एक झालं, एक चान्स.
बंधू असं
एक, दोन, तीन.
नाही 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 नाही, काय खेळतोय?
मी तीन बोललो ना?
डोका डोका नका रडो, नका रडो.
एक, दोन, तीन.
चला चला, उठा उठा, तुमच्याकडे काय जाणार?
अरे ये इथे इथे ये नंतर नुसता गणेश
ए थांबा, बंधू बंधू बंधू, ए थांब थांब थांब, इकडे इकडे घ्या, सेंटरला घ्या, सेंटरला घ्या.
काय इथे का तू ये बघ.
बंधू इकडे घे, बंधू इकडे घे. बस बस बस. तर दुसरा कपल आमची काकी, वैजू काकी आणि आमचे बंधू. तर कोण डोक्याने डोका लावते बघू.
गजेंद्र दादा.
एक, दोन, एक, दोन, तीन.
पकडायचा नाही. थोडा नीट नीट नीट, लक्ष द्या, लक्ष द्या.
एक, दोन, तीन.
ए उडवायचं नाही, अडवायचे अडवायचे.
कुठं कुठं? एक.
पमायला तर जास्त हसू येतंय. नाही नाही, आले आले. चला पमाई, दादांना उठवणार काय? पमाई हा नाना या, काकी नाना या.
काकी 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 काकी.
नाही, थांबा थांबा. आता आल्या आमच्या. हा ए बंधू ऐक, पोटाने अडवायचा नाही.
काय बोलतो?
चला पोटाने काय अडवायचा? बंधू बंधू तिकडे.
Tanmay, ए Tanmay.
इथं जर अडकला आता तो बाबा. एक,
ए टकली होती नाही.
एक, दोन, हा, ओके.
ए थांबा, आधी त्याला जाऊ थांबा. हा बरोबर बरोबर, एवढं थांबा.
एक, दोन, तीन.
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
एक, दोन, तीन.
ए,
चालू आहे व्हिडिओ चालू.
नीट खेळ,
एक, दोन,
असती
नीट खेळ.
तीन.
असती
झाले झाले.
ते
हा.
लागला.
ए रुमाल बांधा.
नाना जिंकेल होता बघा. एक नंबर.
एवढं जवळ.
नाना स्पेसिंग ठेवा जरा.
हा जवळ राहा, पण आम्ही इथून अंतर देतो तुम्हाला नीट. हा एवढा तरी पाहिजे.
ए,
काय चिटिंग नाही, असं थांबा थोड्या.
एक, दोन,
ए थांबा.
खाऊन घ्या आधी.
तीन.
वा, हुशार आहे बाबा.
ए अरे वर तू सोड रे.
वरून सोडा.
अरे किती जवळ ठेवलाय.
हा मग हा
अरे 1 2 3 बोल नाही असं मला माहिती नाही ना. 1 2 3 बोलायला पाहिजे.
हा, एक दोन तीन.
मला पण मला
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मग बोला बोला.
सगळे एका चिटिंग करतात, परत मग आम्ही पण.
ए, हे बोलत ना, एक दोन तीन बोलू माहिती का?
सगळं पाहिजे सगळं.
स्टार्ट स्टार्ट स्टार्ट, एक दोन तीन.
बोल
एक, दोन, तीन.
हा एकच एकच.
बोल.
एक, दोन, तीन.
नाही.
हा एकच एक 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 झालाय.
एक कोणालाच नाही येणार आता.
हा
आता कोण आहे?
आता कोण येतोय? आता कोण आहे?
ए गेमचं नाव चेंज करतोय मी.
ए बा, संकल्प बाप्पाला
ए, हा, तुम्ही आणि तू
झुलो नाही ती डोका डोकी.
संकल्प बाप्पाला उठा
आणि काकी
डोका
ना.
नको ना.
डोका फोडाफोडी. कुमार कुमार आणि मम्मी.
हा काकी आहे. हा
ए नाही का
चालेल चालेल चालेल.
हा काकी आणि आई घेईल आणि काकीला आणि
बोलो बोल बोलो बोल.
संपू संपू.
नाही नाही, काकी आहे घे, बरोबर आहे.
ए बाबा झोपा.
असं ना काय प्रॉब्लेम आहे?
बोल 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 चल.
हा एक, दोन, तीन.
चल स्टार्ट स्टार्ट. तीन. वरतून वरतून एवढा. हा तुझ्या डोक्या एवढा बस.
एक, दोन, तीन.
हा हा एवढा. नीट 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 येईल बघा, लक्ष द्या लक्ष द्या लक्ष द्या.
एक, दोन, तीन.
नाही ये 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 कोण येतोय?
चला चला चला. ए, ये चल. आई आणि काकी, आई आणि काकी ये चल.
जा काकी आणि आई जा.
ए नाना घे तू.
चला व्यवस्थित गेम पार पडते आपली.
ए नानी झोप, ए नानी झोपली काय?
असं वाटतंय की एकच विनर होणार आहे, अजून कोण विनर होणार नाही, पॅटर्न लागणार नाही आपली.
येतो रे काकी म्हणा घ्यायला त्यांना. नानी नानी इथं नाही, तिथं काटकुट नको काय गाव.
चष्मा चष्मा लगा.
गेमचं नाव आहे फोडा डोका डोकी. गेमचं नाव आहे फोडा डोका डोकी.
आम्हाला परत परत नाही की आज ते टाकत गेला असं जरा एकदम
मी 3 बोलल्यावर टाकेल. हा
तीन बोलल्यावर नीट ऐका तुम्ही.
आणि
एक वरती वरती नाना वरती.
वरती ना ना तुम्ही ऐका ना, मागं चालू हा.
एक एक 2 3.
ए, आरामात. डोका फोडाफोडी गेम आहे, पण खरोखर नका फोडू.
थोडस पुढे तुमचं जाम दिसत. डोका फुटला उद्या शर्ट कोण भरेल? 1 2 3.
ए
हिने प्रॅक्टिस केली होती.
जावा जावा कट जावा मर जावा मिट जावा, पर कभी हार ना जावा.
आता नानाला हरवते वाटतं.
ओके. 1 2 3.
एक एक चान्स आहे.
एक एक आहे.
हे लक्षात ठेव.
काय काय झालं काय झालं?
हा
परत
ए आम्हाला नाही वरून टाकला होता का
परत परत दोघं.
ए ए ए आता वासंती
टाक. ए Tanmay, आम्हाला एकदम वरून टाकलं होतं,
हा
आई
जवळून टाकायचं ना.
काय नाही असं ते
ए मधुरा आणि भालवी, मधुरा भालवी, सोना आणि संकी, खुशी आणि रोहन.
उंचीप्रमाणे टाकला. मम्मी दोन दोन जर केले तर तुम्हाला दोघांना विनर घोषित केलं जाईल.
एक
थोडा वरतून थोडा असा हा सरळ करा.
सरळ चल. 1 2 3.
आयुष्य रे
ए बरोबर बरोबर बरोबर. वरतून वरतून थोडा वरतून थोडा वरतून.
हा.
तीन.
ए, नाही,
भरपूर ना, भरपूर मत हे होतं ना, म्हणून खाली टाकलं.
थोडा वर, थोडा वर, थोडा बस.
एक, दोन, तीन.
अबघ रे.
अरे जस्ट जस्ट.
झालं फिनिश ना? एक, दोन, तीन.
अरे सोडतोय रे, सोडतोय.
हा, थोडासा.
अरे अरे, तीन झाले, तीन झाले. हे आता
सोना बारवी आणि हे मधुरा.
भारवी आणि मधुरा, मधुरा आणि भारवी.
ए भारी आणि नंतर संख्या आणि आपली सोना.
आणि यांनी प्रॅक्टिस केली तर यांना घेतलं जाणार नाही. दोघी बाद.
ए बघ इकडे. अरे फोडत नाही ना, फोडत तू ये ना.
प्रॅक्टिस आधीच करून आल्या.
हा, इकडे सरक.
आता आली आमची बा दीदी आणि मधुरा दीदी. दोघांमध्ये कोण?
एवढा.
अरे हसतंय काय? गेमचं नाव आहे डोका डोकी फोडाफोडी.
डोका फोडाफोडी. एक, दोन, तीन.
डोकाडोकी फोडाफोडी.
सोड ना तू नाना.
मला काय करा, सोनांतर घेता.
एक, दोन, तीन.
डोका डोका फुटलेला आहे, डोका फुटलेला आहे.
ए, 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 2 मिनिटं, 2 मिनिटं. फुटेल पण मिळेल तुम्हाला.
जास्तच भाईचारा झाला.
ए अजून थोडं नाही भारी केली ती.
भाईचारा जास्त झालाय.
एक,
हे सोना बघितलं का?
सुरुवात चांगली झाली, सुरुवात चांगली झाली.
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन.
ए थांबा थांबा. नाही नाही,
ए ते सोना संख्या हे बघ का सोना संख्या येतो.
काय यार, जास्त भाईचारा डोकं फोडला. आधी सांगू दे भावा, आधी सांगू दे, तुझा डोका कडक आहे, तुझा नारळ आहे, तुझा नारळ आहे.
ए आस्ती आस्ती म्हणा. आस्ती.
ओके.
आरामात मार.
एक,
ए अरे इथं थांब थांब थांब.
एक,
वरती बघ.
पुढे वर बघ.
वर बघ थोडं वर. हा.
एक, दोन, तीन.
सरळ बघ. अरे.
ए असं नाही, अरे एवढं तुम्ही
ए बास.
हा, ठीक आहे.
संपू दे, संपू दे, संपू.
हा चल बाबू थांबतो.
संपू दिदीच पाहिजे.
नाही नाही, जाऊ दे.
बरे, तो
बाबू इकडे.
लचू तू आणि दादा.
हा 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 दादा आपण दोघं.
दादा.
हा, बरोबर बरोबर.
अगो बाई.
हा.
डोका पुढे थोडी.
एक, दोन, तीन.
एक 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 लास्ट नाही, तीनच चान्स,
फक्त हरा का दोघी दोन्ही बरोबर.
एक,
तीनच चान्स.
ए पडशील बा, अशी नको करू.
दोन, तीन.
नाही, दोन चान्स झाले, लास्ट चान्स. ऑन आहे, ऑन आहे.
एक, दोन,
स्टेबल स्टेबल सोना.
जोरात नाही बाई, पडा डोका.
तीन.
हे डोका हा जे मारलेली आहे.
ए दादा इकडे.
उतरा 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 उतरा.
अजून एक, अजून एक, अजून एक.
एक, दोन.
आस्ती आस्ती सोड ना, आस्ती सोड ना.
ए जोरात नाही, नाही नाही नाही, बस बस उतरा उतरा.
चला, आता कोण?
हा रोहन नानाची बघूया.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस करून या, प्रॅक्टिस करून या. परत एक चान्स दिला जाईल, प्रॅक्टिस करून या.
ओके, चल.
प्रॅक्टिस कर सोना, सोना प्रॅक्टिस कर.
बाबू आता
फुगा फुगा घे.
नाही येत ग.
डॉक्टर बसा.
डॉक्टर बस.
ए मारू नको.
ऐक, डोक्यातून रक्त आला पाहिजे. ओके, रेडी.
नाही नाही, नको.
एक, एक, दोन, तीन.
ए स्लो मारा, स्लो. तीन.
ए नको सांगू नको, मारवील बसायला हो ना.
अरे नाक कुठे?
नको रे.
ए
हळू हळू हळू.
आस्ती मार, आस्ती मार. ए, आज जोरात मारतोय, आज जोरात मारतोय.
एक मार.
यांनी तुझ्या मनात तुला मला मारतोय.
ए नको रे बाबा.
ए, जोरात बोल, काय घंटे लेके हळू
हळूहळू. एक
ए नुसतं
मार.
एक दोन तीन.
टेकवायचा का मारायचं नाही.
हा, असा असा असा. हा, थोडा खाली येऊ दे, मग नाकाची काढा उभा.
दोन.
हा, सुटला सुटला सुटला.
हा,
सोडला कशाला?
सोडला कुठे?
पकडला.
हे झालं, हे झालं होता.
एकच
नाही, पण पकडला ताई.
पकडायचं, सोडायचं नाही. एक दोन तीन.
हा, चला चला, उठा उठा.
एक आहे हा त्यांचा, एक आहे.
ए ये, मी आणि मी.
मी आणि टॅमी.
मी आणि मी.
हे पण त्याचा आहे.
हा बाबा.
बोल, चल.
हा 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 हा
ए, डबल टेप आहे काय इथे लावू? आता कोण आहे?
हा.
बोल.
आता कोण आहे? बोल.
हा, मी पण गाणं खाली बरोबर डोक्याला बिला मारायचा.
ए बाबांनो, कानाखाली नका.
ऐका रे. हा.
अरे सुरू करा.
वा वा, फालतूगिरी करशील तू, मी मारीन लोक फालतूगिरी केली तिथं.
ए चल चल, स्टार्ट, चल बोल तू.
हा, ये ये ये.
बरोबर.
थोडासा थोडासा थोडासा.
हा, एक नंबर रे.
ए आज उद्या दुसरा
अगेन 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 अगेन. बोल.
बोल.
हा.
अरे काय मनी मनी
एकच काय?
1 3 2.
बोल.
कुठं गेला?
ए,
ए, एक आला आपला आहे, चान्स आपल्याला.
एक आला, एक आला. आपण इन होतो. आता कोण आहे?
हा, आता कोण आहे? ए ए
राज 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 राज
ए,
ए, राज आणि सार्थक.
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 आता आलाय राज आणि सार्थक, सार्थक आणि राज.
ए मगाशी ए दर्शनला पहिले का? आता मगाशी दर्शन चान्स नाही भेटला का आला का?
कुठला चान्स भेटला?
तो पहिल्या गेम मध्ये
कुठला पहिला गेम? स्ट्रॉचा.
दर्शन आणि रितू.
दर्शन आणि कुमार
आणि कुमार दादा आणि दीपू.
दीपू दीपू
अरे सुन.
दादा आणि दीपू.
रेडी काय? याची केस जाड आहेत मग तो अडकल केस.
ए नाही.
हा केस काढून जा.
ए इथं चिकट फेविकॉल लावायला पाहिजे होता.
कुठे गेला आपला 1 2 3 कुठे गेला?
3 2 1 1 1 1.
3 2 1 गो.
मी चांगला गेला, गेमची नाव चेंज केली, डोका फोडा फोडीचा गेम डायरेक्ट फुटला.
3 3 2 1 गो.
पकडले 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 पकडले.
पकडलाय पकडलाय.
ए जिभेने नाही लावलं तुम्ही. 3 2 1 गो.
नाही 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 नाही, हरला हरला हरला.
ए, दीपू आणि कुमार, दीपू आणि कुमार.
दीपू आणि दीपू दादा आणि कुमार, कुमार दादा आणि दीपू.
हा, त्याचा
Talent talent talent.
टॉपचा हत्यार, दोन्ही पण टॉपचा हत्यार. एक खोपडीचा टॉपचा हत्यार, एक मुंबईचा टॉपचा हत्यार. बकासूर.
एक मथुर आहे हा मथुर.
नाही नाही, बकासूर हा खोपडीचा नाही, हा मुंबईचा बकासूर, तो खोपडीचा बकासूर.
डायरेक्ट.
हा, मथुर मथुर.
1 2 3 गो.
तो चिंगा हा भुंगा.
हा, बघितलं बघितलं, टॉपचा हत्यार.
ए लक्ष द्या.
1 2 3 गो.
भावा, काहीतरी तू खाऊन आलास.
काहीतरी खावला.
बाबू मित्रमंडळ स्वाली चिंगा बुंगा ग्रुप.
ए नाही नाही, खरं म्हणजे भावाला मुंबईला पाठवलंय याच्यासाठी नाही भावा, तिथं प्रॅक्टिस करतो चांगल्या गेमची. हा.
मला वाटतं दीपेश आणि दादा ऑनलाईन प्रॅक्टिस करत होते. काय ते सगळं दिन में प्रकाश देता है क्या समजे.
ए दिल्ली प्रकार देते रात को.
ए घ्या आता तो तिसरा.
1 2 3.
ही जोडी दोन दोन शताचं अंतर टाकून पुढे गेलेली आहे.
ए आता कोण राहिलाय? ए सुमित,
आता येऊ दे दर्शन आणि रितेश, दर्शन आणि रितेश. थांबा, सुमितला जरासं होल्ड करा. दर्शन आणि रितेश.
ए सुमितला, सुमितला.
दे इकडं, ए, हा, घे घे घे, काढ काढ. चालू आहे ना भाव?
ए एक स्वालीचा सोन्या आणि एक गोकुळचा सोन्या.
आणि आता आला.
ए.
याची पण केस जाड आहेत हा.
काय करतो?
Okay, 1 2 3 go.
अंतर अंतर. काय अरे जरा नाव
1 2 3 go.
जमन आहे, जमन आहे, जरा जरा हल्ली.
ए, ए तोंड असं आहे की पप्प्या घालायला.
1 2 3 go.
जमला, जमला, पण पण जमला काम तुम्हाला शेवट शेवटला.
ए ए सुमित, सुमित आणि मी
कोण आहे सुमित आणि
हा नाही, सुमितला आम्ही जोड लावू.
त्याला जोड ना कोण
राज? राज झाला.
हा, सुमित आणि राज. राज जरा आपला
राहिलं ते.
सुमित आणि खुशी घ्या ना.
आपल्यासाठी वेळात वेळ काढून आलेला आहे शिरोलीवरून.
ए तिला नको, खुशी नको म्हणते रे.
ए आमची खुशी झाली. ए सुमित आणि
हा, खुशी दिदी आणि खुशी दिदीची मम्मी त्या दोघी खेळतील.
सुमितला जोड पाहिजे ना खुशी का?
हा, असं खेळ.
ओके,
ए नको रे तिला, नको बोलू, नको तिला.
रेडी.
आता आलाय चलाक चलाक सुमित.
किती जवळ आहेत, किती जवळ आहेत का नाही होणार.
1 2. थांब थांब जरा अंतर ठेव.
हे लांब हो.
ए Tanmay, अंतर बघ, अंतर बघ.
इथं ठेव.
ए पप्प्या घेताय काय? हा, जवळ जवळ आलो, थोडं जवळ आहे. थोडं जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. थोडं जवळ आहे, हा, बस.
हा, चला.
Tanmay
1 2 3 go.
हो, चला चला.
मोठा.
मोठा नाकाचा फायदा, मोठा नाकाचा फायदा.
नाका पुणे.
1 2 3 go.
कैची आणा, कैची आणा. हो, आता मात्र इक्वल करायचं असेल तर या अटेम्प्ट मध्ये.
1 2 3 go.
हो, चला, आता आता फायनल, फायनल.
ए दोघांनी वरती बघितला.
हा, थांबा, फायनल नाही नाही, आपण खेळू. चला, दादा आणि
ए, ए, दोघं पण असा होता यांचा.
दीपेश आणि कुमार दोघांनी पण यायचंय.
ए ए, असा असा बघितलाय.
नाही, आणि
वरती बघत होते. ए दोघा स्ट्रेट होता, असे बघत होते, असं तर ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, असू दे.
परत घ्या, चला.
असं चला.
असू दे. ए, चला या, चला दीपेश आणि कुमार या.
असू दे रे, असू दे.
हे काय काय झालंय?
अरे दोन दोन मारले.
बिन
दोन दोन झाले ना, आता फायनल.
बिन
दोनच दोनच आता.
फायनल हा, दोनच चान्स हा.
दोन दोन दोनच चान्स.
ए आणि वर नाही बघायचं आता.
वरती नाही बघा,
वर नाही बघायचा, डोकं फक्त असं
सोना सोना
फक्त डोळ्यांच्याच बघायचा. डोळे सरळ बघायचं, डोळ्यांच्याच बघायचं,
असं नाही नाना, तीन चान्सेस असू दे, पण डोकं खाली.
पुढे सरक, ए पुढे सरका ना. ए
तीन चान्स, तीन चान्स, तीन चान्स.
मी कशाला
सरळ बघायचं, वरती नाही बघायचं.
मी कशाला आरशात वगैरे बोललो.
1 2 3.
बेकार ही जोडी, बेकारच आहे. यांना कुठेतरी अर्ध्यात न्यायलाच लागतील फेस काढायला.
बिनजोड.
उभी राहा. ए.
1 2 3.
एक नंबर, एक नंबर.
हे आलं तरी कुठून? नक्की आपल्याच घरात आहेत ना?
अफगाणिस्तान,
दोघे पण.
ए नाही, दोनच दोनच आहेत.
आफ्रिका.
नाही नाही, असू दे, असू दे. अरे
नाही, दोन आहेत, दोन आहेत.
नाही, 3 3.
तीन तीन नाही बाबा.
दोन.
नको, 2 2 2 2.
हा म्हणजे ह्याला कसं
नको, 2 2 2 2 2.
आपण
ए तीन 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 घ्या ना, तीन आता.
नको नको, 2 2.
नाही नाही, बरोबर आहे.
तरच संपेल, नाही तर नाही संपेल.
हा
चला आता दोन अटेम्प्ट मध्ये करायचं आहे ट्राय.
हा यांच्या उगा. अरे हो, मग करू थांब.
सांग ना काय झाला तर
हे जम जवळ राहतात.
ए आणि वर नाही बघा, वर बघितलं का तो डोक्यावर चापट.
1 2 3.
ती पण हुशार आहे.
बेकार सुमितचा नाक कुठेतरी कामाशी येतोय.
जरा वरून घे ना मला.
काय बरोबर नाही.
ए आलते बरोबर आहे. हा नाही.
अरे मी नाकात, अरे मी अंतर घेतोय.
Okay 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 okay. Tanmay. हा, वरती बघतोय.
हा, वरती बघ. नाही नाही नाही.
होय, तो डोळ्यात बघतोय.
नाही,
तरीच बोललो राजने केस काय कापली, याच गेमसाठी ठेवलेली.
1
खाली बघ राज, राज खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
1 2 3.
हो दोन्ही पण
आता एकच चान्स हा.
ते परत ए सुरुवात, सुरुवात तुमच्या, सुरुवात तुमच्या.
हा,
हा मग
अरे
एकच चान्स भेटेल.
अरे पण अजून काय झालं, काय झालं, ये काय झालं ना?
एक ना दोन चान्स.
हा दोन, ठीक आहे, दोन चान्स
दोन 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 वरतून बाबा, वरतून आता थांबा, वरतून सोडा.
हा
एकदम बोल, एकदम बोल.
येईल येईल आहे का काम्या?
कसं नाही येत? अरे आता चांगले सगळे, आता थोडे हार्ड ना आलं तर ना आलं.
हा
1 2 3.
हा काय बोलणार?
1 2 ए अंतर बघू.
ए वर घेतो अजून थोडासा.
ए नाही बरोबर आहे. 1 2 3. हा सुटलं.
हा ए चला किती आहे
चला आता येऊ द्या बकासूर आणि आता मथुर येऊ द्या. बकासूर आणि मथुर.
बिनजोड बिनजोड.
बिनजोडची मोठी मोठी जोडी आहे.
बिनजोडचे 500 दोघं.
बिनजोडचे 500
एकच चान्स आहे.
ए दोन त्याने दोन दिले.
दोन चान्स आहे.
ए लक्ष द्या का. 1 2 3. ए आज ए बेकार परत नाही नाही बरोबर चला.
नाही नाही नाही, वरून टाकता.
हा आहे का नाही?
1
ए इकडे जाईल थोडं थोडं.
1 1 2 3.
हा ही जोडी.
बेकार. चला चला, जिंकलं जिंकलं जिंकलं, चला जिंकलं.
हा नाही
ए उचलून घ्या, उचलून घ्या.
ए दादाला उचलून घ्या, त्याला बोलतोय.
ए गाणं गाणं लाव, गाणं लाव, गाणं. मी काय करतो तुम्ही त्याला.
दीपेश पाटील काहीतरी वेगळी काळजी घेऊन आला.
काय नाही, दादाचं लग्न आहे ना पुढच्या वर्षी.
चला आता हा सोना आणि संस्कृती
ए इथं, ए इथं
ए जा तुम्ही.
महिलांनी आपला भंडारा उचलून घ्या, भंडारा उचलून घ्या.
ए इकडे ए.
तुम्हाला आम्हाला कोणतरी आपल्याला कोणाची गरज लागेल का?
हा पोरं पोरं पोरं.
या आपल्या इथंच उठा.
तर मित्रांनो, सध्याचा विषय असा चालू आहे, आता वाजले आहेत 2 वाजले आहेत. तर आता सगळे आमचे मंडळी बसलेत जरा नाश्ता करण्यासाठी. आज आमचा स्पेशल नाश्ता आहे काय, fruit custard. Fruit custard made by our group.
Madhuraj recipe.
A Madhuraj recipe पण मेड बाय नाही, मेड बाय
पाटील परिवार.
तीन घर परिवार, तीन घर परिवार मस्त वाटतंय. तीन घर, 1 2 3.
नाही, तीन घर परिवार काय? पाटील परिवार, तीन घर परिवार या कसा
अरे पाटील परिवार काय, तीन घर परिवार मस्त वाटतो जरा वेगळा काहीतरी.
ए नाही गवस पाटील परिवार एकटा तीन परिवार नाही, पाटील परिवार.
ए जाऊ द्या, पाटील परिवार घेऊ, पाटील परिवार
काय पण.
आवल्या डावल्या मित्रमंडळ ग्रुप.
घेऊ. कुठला
आवल्या डावल्या.
आज हा पट्टा आहे का तुम्हाला? आवल्या डावल्या हा हा पट्टा आहे? नाही पट्टे पट्टे
पट्टे.
हा.
कस्टर्ड थंड द्यायचं असतं, गरम नाही.
अरे बाबा आधी हे करायचे.
मग
त्याला बॉईल करू नये, बॉईल झाल्यानंतर मग हे टाकणार, मग त्यानंतर परत
हा त्याला ठेवायचे फ्रीज मध्ये, त्याला ठेवायचे फ्रीज मध्ये. ए भांडणं करू नका. तर करतोय आम्ही. आणि आता वाजलेत, बघितलं सांगितलं 2 वाजलेत, तर तयारी होते.
हिरवं तांदूळ पिवलटस, हिरवं तांदूळ पिवलटस.
तर आता आमची थोडा ब्रेक संपलेली आहे आणि वाजलेत आता 3. आणि आता आम्ही डान्स करणार आहोत, नाचणार आहोत. आमचे मेंबर जरा जरा कसा गेलाय माझा नानी, नानी बोलणार आहे गाणं, नानीच्या गाण्यावर
ये ये कसं काय नाचत?
सांगतील बघा या.
काकीला बोलवा ना, काकीला.
ढोलकी वाजवला मानी, वाजवला मानी,
वाका खाली.
वाका खाली. काकी काकी या काकी इकडे.
वाणी भिजली गामानी, भिजली गामानी,
येतं ना पोरांना.
पाट गेलाय मुनानदी, गेलाय
बरोबर येतं.
ए दोन मारते एक मारते
मुनानदी.
दोन मारते.
दोन मारते, तुम्ही एकदा मारताय.
नदी यमुना नदीची बारीक वालू, नदीची बारीक वालू.
गणेश येतोय नाचताना.
सीता केले चिलिया बालू, केले चिलिया बालू.
का?
अंगरा टोपरा गोजिरवाना, टोपरा गोजिरवाना.
येते ना? येतच नाही तुला. चल ये.
सोनार दादा सोनारीन बाई, दादा सोनारीन बाई.
बाई.
बालाचं बाल तोड झालं का नाही, वाल तोड झालं का नाही. पंढरी काय पंढरी ग. अशी माझी नागर गेली ग रुक्मिणबाईच्या मिऱ्यावरी ग.
नजर गेली ग रुक्मिणी चंपवारी ग बाईच्या मिऱ्याला. अशी रुक्मिण बाईच्या मिऱ्याला, अशी रुक्मिण बाईच्या मिऱ्याला.
अशा रुक्मिणबाईच्या मिऱ्या ग, अशा रुक्मिणबाईच्या मिऱ्या ग.
नवीन गाणं, नवीन गाणं.
दारी गनंदी उभा राहिला, आला गौराईने बाला ग. आई मी जाते सासरी बघ नंदी वाट कैलासाला ग. दिवसाची पाहुली गौराई निघाली सासुराला ग. गंगा भरीला पाणी ग तिला जग नाही पाहुला ग.
दिला त्या जावयाला ग.
मग
असं साडवाने तिला की साडू आला.
स्लो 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 सांगू. यांची बरोबर आहे.
Fruits custard, fruit custard.